नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सांगलीत 75 सेवा कार्यक्रमांचं आयोजन. भाजप नेते पृथ्वीराज पाटील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सांगली शहरासह परिसरात तब्बल 75 सेवा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संयोजक भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी दिली. या कार्यक्रमाच्या पत्रिकेचे अनावरण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झाले. या उपक्रमाची सुरुवात बुधवार दिनांक 17 रोजी सकाळी सांगली संस्थानच्या श्री गणपती मंदिरात अथर्व शीर्ष अवतरणाने होणार आहे. यावेळी शेकडो महिला मंदिर सभामंडपात 1575 आवर्तने म्हणणार आहेत. त्याच दिवशी सायंकाळी 6:30 वाजता विष्णुदास भावे नाट्य मंदिरात प्रख्यात गायक संगीतकार सलील कुलकर्णी यांचा धरोहर हा भावभक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यानंतर पुढील महिनाभर सांगली, मिरज, कुपवाड शहर व परिसरातील गावांमध्ये सेवाभावाने विविध कार्यक्रम पार पडणार असून कार्यकर्ते व नागरिक यात सहभागी होणार आहेत. समाजात नवे परिवर्तन घडवणे, साक्षरता व सजगता निर्माण करणे हा उद्देश असल्याचे पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले. कार्यक्रमात युवक व महिलांसाठी AI प्रशिक्षण, ज्येष्ठ नागरिकांसाठी सायबर सुरक्षा मार्गदर्शन, हृदयरोग, मेंदू विकार व मेंदूवरील आघात याबाबत जनजागृती, फिजिओथेरपी शिबिरे, केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ आदींचा समावेश आहे. तसेच मनपाच्या विविध प्रभागांमध्ये स्वच्छता अभियान, एक पेड माँ के नाम, रक्तदान, आरोग्य शिबिरे, नागरिक संवाद, दिव्यांग व प्रतिभावानांचा गौरव, व्होकल फॉर लोकल प्रदर्शन, पंतप्रधानांच्या जीवनावर आधारित पुस्तिकेचे वाटप, विकसित भारत चित्रकला स्पर्धा, पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती तसेच महात्मा गांधी जयंती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सांगली प्रतिनिधी हारून नालबंद.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींच्या जन्मदिवसाला 17 सप्टेंबरला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. पार्टीने हा आग्रह धरला आहे की 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर, मोदीजींचा जन्मदिवस ते महात्मा गांधींचा जन्मदिवस, हा पंधरवडा मोठ्या प्रमाणावर सेवा कामं करावीत. मग अपंगांना सायकल वाटप असेल, रुग्णालयामध्ये फळं देणं असेल, रक्तदान शिबिर असेल. मला खूप आनंद होतो आणि अभिमान वाटतो की पृथ्वीराज पाटलांनी 75 वर्षाच्या निमित्ताने 75 सेवांचे कार्यक्रम करायचे ठरवले आहेत. पंधरवडाभर सगळे चालेल. मी त्यांचं खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो. शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांनी ह्या सेवांचा फायदा घ्यावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून मोदीजींना खूप मोठं आयुष्य मिळावं, निरोगी आयुष्य मिळावं, म्हणजे जास्तीत जास्त वर्ष ते जगावेत, या देशाची जगाची सेवा त्यांनी करावी, ती करण्यासाठीचं आरोग्य त्यांचं नीट राहावं, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्यांना आशीर्वाद दिले पाहिजे, शुभेच्छा दिल्या पाहिजे. मी पुन्हा एकदा छुटपुट काहीतरी कार्यक्रम न करता 75 सेवा कार्य मोदीजींच्या वाढदिवसानिमित्ताने करण्याबद्दल पृथ्वीराज पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.